आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मिरजेमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांनी नवीन कायद्याच्या संदर्भात नागरिकांना मार्गदर्शन केले. मिरज शहर पोलीस स्टेशनमध्ये आज सायंकाळी साडेसहा वाजल्यापासून ते सात बारा वाजेपर्यंत या दरम्यान मिरज शहर ज्येष्ठ नागरिक संघ यांची बैठक घेण्यात आली. बैठकीमध्ये आजपासून संपूर्ण भारतात लागू झालेल्या भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस हे कायदे अंमलात आले असून त्याबाबत सविस्तर कलमासहित श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग व सरकारी वकील ॲडव्होकेट श्रीमती अनिता पाटील यांनी मार्गदर्शन करण्यात आले. जुन्या व नवीन कायद्यांच्या कलमाबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्या अडीअडचणी समजावून घेतल्या व त्याबाबत सुद्धा मार्गदर्शन केले. सर्वांना आजपासून सुरू झालेल्या नवीन कायद्याची माहिती व जाणीव सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवावी याबाबत आवाहन केले आहे. आगामी सणानिमित्त कोणताही अनुचित प्रकार घडू नये याबाबत तसेच मिरज शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अनुषंगाने काही अनुसूचित अनुचित प्रकार दिसून आल्यास तात्काळ आम्हास मिरज शहर पोलीस ठाण्यास तात्काळ माहिती देण्याबाबत सूचना देण्यात आल्या. बैठक शांततेत संपन्न झाली. बैठकीला पन्नास ते पंचावन्न ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
राहावी आणि आपलं शासन जे राणीचं सरकार आहे ते चालत राहावं, याकरिता त्यांनी दंडाच्या माध्यमातून कायद्याचं नियोजन करण्याचा प्रयत्न केला. मात्र आता जे आहे हे लोकशाही भारतात सरकार आहे, लोकाभिमुख आहे, पारदर्शक आहे, वेलफेअर ओरिएंटेड आहे. याकरिता न्यायाच्या भूमिकेतून कायद्याची अंमलबजावणी व्हावी हा नावातला प्रमुख फरक आहे. तसंच कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर किंवा क्रिमिनल प्रोसिजर कोड सीआरपीसी ही आता फक्त एक प्रक्रिया किंवा प्रोसिजर नाही, ही सुरक्षा संहिता आहे. म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असं त्याला नाव दिलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या प्रोसिजरचा उद्देश काय आहे? नागरिकांची सुरक्षा. म्हणून नावातल्यापासून ह्या संकल्पनेचं सगळ्या यंत्रणेवर, जनमानसावर ते बिंबवण्याचं कुठेतरी परिणाम व्हावा म्हणून हा नावातला बदल आहे. तसंच.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.